किती अन्याय आहेत, दोन दोन पत्रिका आहेत त्यात आणि ह्या कालाच पेपर 200 मार्काचा आणि मार्क पडत आहेत 214. हे म्हणजे काय, कशी यंत्रणा आहे काय, हे आमच्या पोरांची वाटोळ व्हायला लागले. त्याबरोबर नुसते सारथीचे मराठ्याचेच नाही तर महाज्योतीचे विद्यार्थी आहेत, बार्टीचे विद्यार्थी आहेत, यांचा सुद्धा विषय आहे. म्हणजे हे पोरांचे हाल होत असताना आमचं लक्ष जास्त मराठा आरक्षणावरती, त्यांच्या लढाईतलं आम्हाला काही कळत नाही, कारण त्यांचं ते राजकारणाचा विषय, ते डावपेच असते, ते आम्हाला नाही खेळता येत, त्यामुळे ते त्यांचा वैयक्तिक विषय होता. त्यामुळे आम्ही त्याच्यात लक्ष देण्याची काय गरज नाही. आम्ही मराठा आरक्षणावर लक्ष दिलेलं आहे आणि त्याच्यावर देणार आहे. धन्यवाद. आमचा संघर्ष चालू आहे मराठा आरक्षणासाठी. आमचेच 4-5 पिढ्या याच्यात गेल्या आता, त्यामुळे आमच्या संघर्षाकडे जास्त आमचं मराठा समाजाचं लक्ष आहे की आमचं एकच लक्ष आहे सध्या, मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण, त्यावरच आमचा फोकस आहे. कारण त्या राजकारणातल्या विषयातला विषय आम्हाला काही समजत नाही आणि आम्ही त्याच्यात काही डोकं पण नाही लावलं. ते त्यांचा वैयक्तिक विषय, ज्यांचा त्यांचा जो तो विषय आहे. त्यामुळं आमचं लक्ष आमच्या मराठा आरक्षणावर आहे. त्यामुळे आम्ही 20 जानेवारीची तयारी करतोय. आम्ही त्या तयारीतच सगळा मराठा समाज सध्या गुंतलेला आहे. आमचं काम आमचं सुरू आहे.
नाही, शेवटी सरकारमध्ये स्थिर असणं, त्याच्यामध्ये काही स्थितीकरण होणं किंवा बदल होणं किंवा बऱ्याच काही गोष्टी अवलंबून असतात, तर त्यावर पुढचे हे सगळे आंदोलन, आंदोलनासंदर्भातले निर्णय, आरक्षणासंदर्भातले सगळे कामकाज, त्यावरचे निर्णय, या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्याबद्दल तुम्हाला काहीतरी धाकधूक वाटली असेल ना की बाबा काही जर चेंजेस झाले तर आणखी जास्त काळ पुढे जाऊ शकतो, त्या दृष्टीने तुम्ही कसं बघता?
नाही नाही, आम्हाला काही धाकधूक नव्हती, असण्याचं काही कारण बी नाही. आमची लढाई सामान्य मराठ्यांची आहे. आम्ही कोणाच्या पुढं काळ वेळ जाण्याची गरज नाही आम्हाला, कारण आम्ही दिलेला आहे. शेवटी सरकार म्हणून कोणाला का होईना आम्ही वेळ दिलेला आहे. त्या वेळेवर आम्ही ठाम आहेत आणि आमच्या आरक्षणासाठी लढाई आणि ती आम्ही जिंकणार सुद्धा आहे. थोडी राहिली, आम्ही ओबीसी आरक्षणात सरसकट Maharashtra आतल्या मराठ्यांसाठी लढाई. त्यांचा तो वैयक्तिक मुद्दा होता, त्यांचा तो वैयक्तिक मुद्दा असल्यामुळं आम्हाला काय त्याच्यात बोलण्याची आवश्यकता नाही. परंतु आमची तयारी 20 जानेवारीची मुंबईची, आम्ही ती ताकदीनं तयारी करतोय. आम्ही जाणार आहेत आणि आरक्षण पण मिळवणार आहे.
तरी पण काय आहे की ही शिवसेना खरी का ती शिवसेना खरी? आता निकालानंतर तुम्ही जरी राजकीय बोलत नसाल तरी या निकालाकडे हे आपलं आरक्षण आंदोलन सोडून कसं बघता?
नाही नाही, खरंच सांगतो मी, आम्ही काय त्याच्याकडे बघितलं नाही, कारण तो विषय राजकीय आहे, त्यांचा वैयक्तिक. आमचा विषय सामाजिक आहे, आमच्या गोरगरिबांच्या लेकरांचा आहे. त्यामुळे आमचा विषय आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आमच्या इथं जीवन मरणाचा प्रश्न आहे. तो प्रश्न त्यांचा चालत राहणार आहे आयुष्यभर. ते त्यांचं 5 वर्षाला येणं जाणं ते चालू राहतं. इथं आमच्या आयुष्यभराच्या पिढ्या बरबाद झाल्यात. आमचा आयुष्याचा प्रश्न आहे, इथं जगण मरण्याचा, जगण्या मरण्याचा प्रश्न आहे आमचा. त्यामुळे आमच्या विषयावरच आमचं जास्त लक्ष आहे. रोज.
आणि ते आजही होतं, कालही राहणार आहे, परवाही राहणार आहे आणि आजही पण आहे.
पण तुम्ही म्हणाले होते की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आम्हाला आरक्षण देणार आणि सगळ्यांना असं वाटत होतं की त्या पदाला जर धक्का बसला तर आत्ता ते सेफ आहे. मला असं वाटतं की आणखी गती आरक्षणाच्या या कामकाजाची गती वाढेल या निर्णयानंतर, असं तुम्हाला वाटतं?
काय असतं, आंदोलन करत असताना तो कोणी असो त्याला तो आशावादी असला पाहिजे आणि जो प्रमुख आहे राज्याचा त्यांच्याकडूनच आशा असते न्याय मिळण्याची, मग तो कोणी पण असो. तसंच आम्ही सुद्धा त्याच याने बोललो होतो की ते देऊ शकते मराठा समाजाला आरक्षण, त्यांच्या देण्याची क्षमता आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे, ते देऊ शकतात. आमचं हे म्हणणं कर्तव्य, कारण आंदोलन करता हा आशावादी असला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही म्हणलो. परंतु आमच्या याच्यावरती आम्ही आजही ठाम आहेत. तुम्हाला सांगितलंय आम्ही लढतोय, आमची तयारी पूर्ण होत आली, थोडी राहिली, अंतिम टप्प्यात तयारी, मराठी घराघरातून तयारी लागले, कारण आम्हाला न्यायाशिवाय पर्याय नाही. आमचे लेकरं जर मोठे करायचे असले तर आम्हाला घर सोडल्याशिवाय पर्याय नाही आणि मुंबईकडे गेल्याशिवाय सुद्धा पर्याय नाही.
या आजच्या निकालाचं तुम्हाला काही म्हणजे वाटत नाही, कधी वाटलंही नव्हतं असं म्हणणं आहे.
नाही, आमचं आम्हालाच वाटणार ना अगोदर.